डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप विरोधात आघाडी निर्माण होणार असल्याची जोरदार चर्चा सुरुवातीपासून रंगली होती. मात्र या चर्चेचा शेवट सोमवारी पूर्णविराम घेताना दिसला. काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाने स्वतंत्र उमेदवार उभे केल्यामुळे ही संभाव्य आघाडी केवळ चर्चेपुरतीच मर्यादित राहिली असून निवडणूक तिरंगी स्वरूप घेणार हे स्पष्ट झालंय. भाजपकडून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू तरुण आणि तडफदार नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिलन कल्याण शेट्टी यांना उमेदवारी जाहीर झाली. सुरुवातीला माजी नगरसेवक महेश हिंडोळे यांच्या नावाचीही चर्चा होती. मात्र पक्षाने कल्याण शेट्टी यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. याच दरम्यान भाजपपासून दुरावलेले माजी नगराध्यक्ष बासलिंगप्पा खेडगी हे भाजप विरोधी आघाडीत सामील होऊन उमेदवारी अर्ज दाखल करतील अशी चर्चा होती. मात्र त्यांनी अखेर अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे विरोधी आघाडीची शक्ती आणखी कमी झाली अशी चर्चा होत आहे. काँग्रेस, शिवसेना शिंदे गट आणि इतर समविचारी पक्ष मिळून भाजप विरोधा आघाडी करणार अशी या प्रकारे चर्चा होती. ती सुरुवातीलाच खिळखिळी झाली, कारण काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष अशफाक बळोरगी यांनी उमेदवारीचा अर्ज दाखल करताच आघाडीत पहिला तडा. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे काँग्रेसला प्रत्युत्तर देण्यासाठी माजी नगरसेवक रईस टीनवाला यांना मैदानात उतरवले. यामुळे तिरंगी लढत अपरिहार्य बनली आहे. यंदाच्या निवडणुकीत माजी मंत्री सिद्धाराम मेहत्रे हे प्रथमच शिवसेनेच्या चिन्हावर लढत असल्याचे निवडणूक अधिकच रंगतदार झाली आहे. तर काँग्रेस आणि भाजपमधील पारंपरिक लढत यावेळीही कायम राहणार आहे. भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल करताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांना स्वतः सोबत आणत केलेल्या शक्ती प्रदर्शनाने पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मिलन कल्याण शेट्टी यांच्या उमेदवारीची घोषणा होताच निवडणुकीचे राजकीय समीकरण आणखी बदलले. कल्याण शेट्टी कुटुंबाचा akkalkot शहरात मजबूत जनसंपर्क असल्याने त्यांना विविध समाज घटकांचा स्वाभाविक पाठिंबा मिळत आला आहे. त्यांच्या कुटुंबाच्या सामाजिक कार्यामुळे अनेक वर्षांपासून शहरात त्यांची सकारात्मक प्रतिमा तयार झाली आहे. विशेष म्हणजे तरुणांमध्ये मिलन कल्याण शेट्टी यांची लोकप्रियता लक्षणीय आहे. त्यांचा साधा स्वभाव, लोकांशी सहसंवाद तसेच सोशल मीडियावरील सक्रियता यामुळे युवक वर्ग त्यांना मोठ्या संख्येने पाठिंबा देत आहे. त्यामुळे ही निवडणूक काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटासाठी अधिकच कठीण बनली असून कल्याण शेट्टी यांच्या प्रभावाला रोखण्यासाठी दोन्ही पक्षांना अधिक संघर्ष करावा लागणार आहे.
तिरंगी लढतीत सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुस्लिम समाजातील मतविभाजन. कल्याण शेट्टी यांच्या विरोधात मुस्लिम समाजातील दोन प्रभावी उमेदवार काँग्रेसकडून अशफाक बळोरगी आणि शिवसेना शिंदे गटाकडून रईस टीनवाला उभे असल्याने या समाजातील मतांचे विभाजन होण्याची शक्यता वाढली आहे. विशेष म्हणजे रईस टीनवाला यांचे वडीलही पूर्वी अक्कलकोटचे नगराध्यक्ष राहिले असल्याने त्यांचा वारसा आणि प्रभाव आजही कायम आहे. दुसरीकडे बळोरगी हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. काँग्रेसमध्ये त्यांनी अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केले आहे. दरम्यान सोमवारी शहराच्या राजकारणात आणखी दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. शिवसेनेचे नेते सद्दाम शेरीकर आणि काँग्रेसचे नेते सुनील खवळे यांनी आपल्या पक्षांना सोडून भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. या धक्कादायक घडामोडींनी दोन्ही पक्षांच्या गोटात खळबळ उडाली असून राजकीय समीकरणे वेगाने बदलत आहेत. याशिवाय वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष आणि चार वेळा काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवलेले महेश इंगळे यांनी भाजपचा झेंडा हाती घेतल्याने प्रभाग क्रमांक अकरा सह इतर प्रभागातील गणितेही बदलली आहेत. इंगळे यांच्या अनुभवी नेतृत्वाचा भाजपला निश्चितच फायदा होईल अशी चर्चा आहे. सलग चार पाच राजकीय घडामोडींमुळे भाजपची स्थिती अधिकच मजबूत झाली असून सुरुवातीपासून चर्चेत असलेली भाजपा विरोधी आघाडी शेवटपर्यंत टिकू शकली नाही. त्यामुळे अखेरच्या क्षणी तिरंगा लढतीचे स्पष्ट चित्र समोर येताच तालुक्यात आघाडीची चर्चा ही फक्त फार्स ठरली अशी प्रतिक्रिया उमटत आहे. विरोधकांची एकजूट खिळखिळी व्हावी यासाठी भाजपने गनिमी काव्याची राजकीय रणनीती यशस्वी ठरल्याची चर्चा असून आता आगामी काही दिवसात निवडणूक akkalkot नगर परिषदेची निवडणूक अधिक प्रतिष्ठेची ठरणार आहे. मारुती बावडे, akkalkot.
Vishwa news मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.